तर मित्रांनो नमस्कार. वीण दोघातलीही तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत. स्वानंदी आणि समरला मात्र प्रसादाचा शिरा बनवायचा असतो. त्यावेळी आजीनं सांगितलेलं असतं की नवऱ्या मुलाने चूल पेटवायची असती आणि नवरी मुलीने प्रसादाचा शिरा बनवायचा असतो. पण मात्र आता मल्लिकाने चांगलाच घोळ घातलेला असतो. समर स्वानंदीच्या संसारामध्ये मिठाचा खडा तिनं फायनली टाकलेलाच असतो. त्यानंतर मग समर चूल वगैरे पेटवत असतो. त्याला मात्र या गोष्टीची सवय नसती, पण आता कसं तरी करून त्यांचं लग्न झालं अधिरा आणि रोहनमुळे, त्यामुळे समरला आता ह्या सगळ्या समोरच्या विधी करावं लागतं. त्यानंतर समर चूल पेटवतं स्वानंदीला, तर स्वयंपाकामध्ये स्वानंदीच एक्सपर्ट असते. त्यानंतर स्वानंदी मस्तपैकी शिरा बनवत असते. त्यानंतर मग दोघेजणे मिळून छानपैकी प्रसादाचा शिरा बनवत असताना आता त्याच्यामध्ये साखर घालायची. आता शिऱ्याला गोडवा येणार म्हणल्यानंतर साखर तर त्याच्यामध्ये घालावंच लागते. त्यानंतर मग ती लगेच स्वानंदी घरामध्ये रोहिणी म्हणून एक काम करणारी व्यक्ती असते, तिला मात्र ती साखर घेऊन यायला सांगत असते. आता प्रसादाचा शिरा तर हॉलमध्येच बनवत असतो, पण मात्र रोहिणी किचनमध्ये ती साखर आणण्यासाठी जात असते. तर त्यावेळी लगेच मल्लिकाने साखर आणि मिठाच्या भरण्या सारख्या असल्यामुळे लगेचच तिथं दुसरीच भरणी ठेवून देऊन मल्लिकाने तिच्या त्या मुलीला सांगितलेलंही असतं की ना आज साखरेच्या ऐवजी प्रसादामध्ये मिठाचा खडा पडणार आहे. आणि मल्लिका तर खूपच खुश असते. तिला वाटतं चला आपल्याला अजून एक तरी गोष्ट मिळालेली आहे समर आणि स्वानंदीला वेगळं करण्यासाठी. मग त्यानंतर फायनली स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर आता स्वानंदीला काय माहिती तिनं साखरेच्या ऐवजी त्या प्रसादाच्या शिऱ्यामध्ये मीठच घातलेलं असतं. त्यानंतर मग ती प्रसाद वगैरे झाल्यानंतर पूजा वगैरे झाल्यावर सगळ्या जणांना प्रसाद वाटप करत असता. त्यानंतर ती रोहिणी किचनमध्ये येऊन एवढी रडू लागते की तिला कळत नसतं की एवढ्या मोठ्या स्वानंदी मॅडम खरोखर इतकी छान व्यक्ती असतानाही मी तिच्यासोबत खोटं बोलले. आणि मग त्यानंतर ती खूप रडू लागते. त्याच्यानंतर मग स्वानंदीचं लक्ष त्या रोहिणीवर जातं आणि मग त्यानंतर ती म्हणूही लागते, तर काय झालं रोहिणी तुला रडायला, काही चूक झाली का तुझ्या हातून? ती खूप रडून म्हणू लागते की स्वानंदी मॅडम माझ्या हातून ना खूपच मोठी चूक झाली आहे. मी ना तुम्हाला साखरेऐवजी मीठच आणून दिलं होतं आणि प्रसादामध्ये तुम्ही मीठच टाकलं आहे. त्यानंतर स्वानंदी घाबरतच राहते आणि ती खूप पळतच त्या हॉलमध्ये जाते. तोपर्यंत सगळ्या जणांना प्रसादाचा शिरा वाटप केलेला असतो. आता थोड्या वेळाने ती लोकं प्रसादाचा शिरा खाणारी असतात. त्यानंतर स्वानंदी खूप घाबरून जाते, देवा मला काहीतरी चांगलं करायचा संधी मिळते पण त्याच्यामध्ये असं का नेहमी वाईट होत असतं. स्वानंदीला या गोष्टीची ना खूपच भीती वाटत असते. मग त्यानंतर आता बघूया स्वानंदी या गोष्टीवर काय करू शकेल का, समरचे ती नेहमीप्रमाणे बोलणे आणि टोमणेच ऐकून घेईल का मल्लिकाचं सत्य सगळ्यांसमोर ती रोहिणी आणूनच टाकते. तर मित्रांनो बघूया पुढील भागांमध्ये आपल्याला काय जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळतो. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.